महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे कोल्हार भगवतीपुर देवस्थान आहे. या मंदिर परिसरामध्ये खुल्या मटक्याचा टपऱ्या, गांजा, दारू असे विविध अवैध धंदे या देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये खुलेआम सुरू होते. या संदर्भात पोलिसांना निवेदन देऊन देखील कारवाई होत नसल्याने आज सर्व महिलांनी एकत्र येत कोल्हार भगवतीपुर देवीच्या मंदिर परिसरातील सर्व अवैध धंदे उद्ध्वस्त केले. अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन या महिलांनी या मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या विविध धंदे बंद करण्यासाठी पुकारले होते. कोल्हार भगवतीपूर येथील महिलांनी दाखवलेल्या धाडसाचं सर्व शहरात कौतुक होत आहे.
नमस्कार, Sudarshan न्यूज मध्ये सर स्वागत. आज आपण कोल्हार भगवतीपुर या देवस्थानच्या परिसरामध्ये आहोत. हे महाराष्ट्र सुप्रसिद्ध असं देवस्थान आणि या देवस्थानामध्ये संपूर्ण भाविक या ठिकाणी येत असतात, पण या परिसरामध्ये अवैध धंद्यांचा या ठिकाणी मोठ्या सुळसुळाट सुरू आहे. समोर ज्या काही आहेत या महिला भगिनींना आज या ठिकाणी रणरागिणीचं रूप धारण केलं. त्यांनी एक पोलिसांना एक निवेदन दिलं होतं का या मंदिर परिसरामध्ये मटका, सोरट, गांजा, जुगार जे काही या ठिकाणी अवैध दुकानं सुरू आहे ते पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई करून बंद करावं. परंतु पोलीस प्रशासनाने कारवाई न केल्यामुळं या महिलांना त्या ठिकाणी आज ते आंदोलन करण्याची वेळ आली आणि त्यांनी स्वतःहून या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये असणाऱ्या ते मंदिरात सगळे दुकानं उद्ध्वस्त केले. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत. ताई नमस्कार, काय सांगाल, काय विषय झाला होता?
आज प्रखरतेने सांगायचं झालं तर कोल्हार नगरीमध्ये आज आम्ही हे रौद्ररूप धारण केलेलं आहे आंदोलनाचं. कारण सांगायचं झालं तर साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ ज्याला मानलं जातं ते या कोल्हार नगरीमध्ये भगवती मातेचं मंदिर आहे आणि या मंदिरासमोर अवैध धंदे सर्रास चालू आहेत. मग दारू असेल, गांजा असेल, अवैध धंदे जे काही असतील ते सगळे या मंदिर परिसरात आजूबाजूला सर्रासपणे चालू आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचे वा, वारंवार आम्ही प्रशासनाला यासाठी मदत मागितलेली आहे. वारंवार प्रशासनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत, वारंवार प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत, वारंवार प्रशासनाच्या कानावर या गोष्टी घातलेल्या आहेत, परंतु तरीही आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रतिक्रिया या प्रशासनाकडून मिळालेला नाही किंवा यावर कारवाई झालेली नाही. या गोष्टीमुळे होतंय काय तर ज्या मंदिरामध्ये भाविक येत आहे किंवा मंदिरामध्ये ज्या काही महिला येत आहे, आता नुकतीच दोन तीन दिवसापूर्वी वटपौर्णिमा पार पडली. वटपौर्णिमेला महिला ज्यावेळेस या ठिकाणी पूजेसाठी आल्या होत्या, काय होतं की यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जातात. आमच्या सर्वांच्या भावनिक धर्म दुख भावनिक भावना ज्या काही आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही हे जे आंदोलन आहे ते केलेलं आहे. आज आम्ही मी या मीडियाच्या माध्यमातून सर्व जनतेला आणि विशेष म्हणजे प्रशासनाला सांगू इच्छिते की वारंवार आम्ही तुमच्या आलेलो आहोत, वारंवार तुमच्या कानी या गोष्टी घात घातलेल्या आहे, परंतु कुठलीही प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे आम्ही दुर्गा म्हणून आज रणांगणात उतरलो.
दुर्गा म्हणून आज आंदोलन स्वीकारलेलं आहे. काही पुढे जर तुमची प्रतिक्रिया आली नाही किंवा या गोष्टीवर कारवाई झाली का म्हणून या सगळ्या गोष्टींचा विध्वंसक प्रवृत्ती तुम्हाला दिसेल एवढं निश्चित.
आपल्या समवेत ज्या महिला आज या कोल्हार भगवतीपूरमध्ये होत्या त्यांनी अतिशय तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. या मंदिर परिसरातले अवैध धंद्याबद्दल पोलीस प्रशासनाने बंद नाही केले, यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. Sudarshan न्यूजसाठी दत्तात्रय खेमनर, भगवतीपूर, कोल्हार. तुम्ही कोल्हार देवीच्या परिसरामधील दुकानांची तोडफोड केली का? तुम्हाला आज का असं वाटलं की उग्र स्वरूप घ्यावा, अवैध धंदे बंद करावं, काय सांगाल?
अ, मी एक आदिवासी समाजातली महिला आहे. आम्ही अ, ह्या कोल्हार नगरीमध्ये आज अ, अवैध धंदे यांचा तोडाफोड केली आहे आणि ह्या कोल्हार नगरीमध्ये भगवती मातेच्या मंदिरासमोर अवैध धंदे, गांजा, जुगार, अ, मटका, दारू हे धंदे अ, चालू आहेत. इथे बाहेरून भाविक येतात दर्शनासाठी, त्यांना इथे त्रास होतो आणि आम्ही पण इथे गावातल्या महिला, आम्ही इथे बाजारात येतो काही भाजीपाला घेण्यासाठी, आमच्या गावात येणे जाणे असते. इथे आम्हाला खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा. आम्ही या डोळ्यासमोर ह्या गोष्टी सगळ्या बघतो. इथे लोक आमच्यासमोर गांजा पिणार, दारू पिणार, ह्या गोष्टींचा आम्हाला त्रास होतो. यामुळे हे लोक काही पण वाईट व्यक्त बोलतात, बाहेर रोडनी चालल्या काही पण बोलणार वाईट व्यक्त, आणि यामुळे हे अवैध धंदे करून हे लोक पैशाच्या जोरावर गरिबांवर अत्याचार पण करतायत.
Bureau report, Sudarshan Marathi, Ahilyanagar.